अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. मित्रांनो, मी 4-5 दिवस झाले त्या अधिवेशनाकडे टक लावून पाहतोय. अधिवेशनामध्ये तेही अर्थसंकल्पाचं असं तुम्ही कुठल्या एखाद्या आमदाराकडून चर्चा ऐकली आहे का की शेतकऱ्यांच्या पिकाबद्दल सरकारने निर्णय घेतला, हमीभावाबद्दल काहीतरी निर्णय घेतला, बेरोजगारीबद्दल काहीतरी निर्णय घेतला, विकास कामांबद्दल चर्चा झाली, शिक्षणावर एवढा पैसा खर्च करणार आहे, आरोग्यावर एवढा पैसा खर्च करणार आहे? काही नाही. महाराष्ट्रातल्या कुठल्याही मुद्द्यावर चर्चा नाही. वांझोट्या मुद्द्यावर अर्थसंकल्पाच्या अधिवेशनामध्ये चर्चा सुरू आहेत, ज्याच्यावर सत्ताधाऱ्यांना दुर्लक्ष करायचंय आणि विरोधी पक्षाचे नेते बोलायला तयार नाहीत. काय दुर्दैव आहे राज्याचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बसा वाट बघत.